रोज रोज तीच तीच गव्हाची chapati खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने रव्याची chapati एकदा नक्की करून बघा. त्यासाठी बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये वरती लिहून दिलेलं सगळं साहित्य घालायचं आहे. त्यानंतर गरम पाणी घ्यायचं, जेवढा रवा घेतला होता ना त्याच्या अर्ध गरम पाणी, उकळतं पाणी यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटं ठेवायचं आहे. मस्त वाफ बसली की रवा चांगला नरम होतो. त्यानंतर दुधाची साय घालायची, यामध्ये 2-3 चमचे, साय नसेल तर दूध घातलं तरी चालेल आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावर 1 टेबलस्पून तेल किंवा तूप घालून पिठाला परत मळून घ्यायचं आहे आणि लगेच याच्या चपात्या बनवून घ्यायच्या आहे. मस्त अशा चपात्या तयार होतात. chapati तुम्ही बटर तूप लावून देखील भाजून घेऊ शकता. इथे मी घडीची chapati करत आहे. तुम्ही साधे पराठे जसे बनवतो ना आपण तसे जरी बनवले तरी चालतील. तर तुम्ही ही chapati फक्त साधी मीठ घालून देखील बनवू शकता. फक्त गरम पाण्याचा आणि तेलाचा तुपाचा वापर करायचा आहे, जेणेकरून chapati नरम राहील. इथे आपण थोडे मसाले वापरलेले आहेत, जेणेकरून मस्त चवीची ही chapati तयार होते. मसाल्यांच्या भाज्याबरोबर जसं की पनीर, दाल मखनी किंवा चिकन बरोबर एक नंबर लागते. नक्की.